तर नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये जो सत्य आहे त्याच्यावर खूप मोठा आरोप झालेला आहे. जिकडं मुकदमाची बायको असते तिच्या घरी जे कपडे असतात सत्याचे सत्याचे मुकादमाचे आणि त्याच्यामध्ये कडं पण असतं. ते कडं आणि ते सगळं काही जे मुकादमाची बायको बघते आणि ती सत्यावर डाऊट घेते. हे सगळं काही सत्यानेच केलं आहे. म्हणजेच तिला वाटतं की मुकादमाचा जीव गेला आहे. तेच कपडे घेऊन ती पोलीस स्टेशनला जाते आणि जाधव साहेब आणि जे रणविजय आहेत ते भारती मावशी असतात त्यांना सगळ्यांना ओरडते, गेलं गेलं सगळं गेलं, माझ्या नवऱ्याचा जीव घेतला आहे मुकादमाचा, असं बोलत असते. त्यानंतर सर्वजण बोलताय, काय बोलताय तुम्ही? त्यानंतर जी मुकादमाची बायको असते ती क ड्रेस दाखवते. त्या ड्रेसवर पूर्णपणे रक्त असतं आणि रक्त बघून सर्वजण घाबरतात, कारण यावर मुकादमाचं रक्त आहे का कोणाचं रक्त आहे कोणालाच माहीत नसतं. त्यानंतर जे पोलीस असतात ते सत्याला अटक करण्याच्या तयारीत चालूच असते त्यांची. इकडं दुसरीकडं जी मुकादमची बायको आहे ती सत्याच्या घरी पण येते आणि सत्याला पण सांगते, हे बघ माझ्या नवऱ्याचा तू जीव घेतला आहे, मी तुला सोडणार नाही सत्या, तुला जोपर्यंत तू फासावर लागत नाही ना तोपर्यंत मी बिलकुल तुला सोडणार नाही, तुला शिक्षा मिळालीच पाहिजे अशी पूर्णपणे मागणी आहे. आणि हे बघ, ह्या सर्वात माझा प्रूफ आहे मोठा. सत्या बोलतो, काही पण बोलू नका बाई, आणि हे बघा मी त्या मुकादमाला बिलकुल गायब केलेलं नाही. मंजू पण बोलते, तुम्ही गप्प बसा, अजिबात त्यांनी काहीच केलेलं नाही आहे, तुम्ही उगाच त्याच्यावर आरोप लावू नका, त्यांनी असं काहीच केलेलं नाही आहे. तर जी मुकादमाची बायको असते ती बोलते, मला काही वेडी समजतेच का, हे कडं कोणाचं आहे सांग बरं, तू तू तुला चांगलं ओळखते ना, तू तर कॉन्स्टेबल आहे ना, तुला सगळं काही माहिती आहे ना, मग सांग तू हे कडं कोणाचं आहे मला. त्यानंतर जी मुकादमाची बायको असते ती बोलते, हे सत्याचं कडं आहे आणि हे कडं इथं कसं काय आलं, माझ्याकडं कसं काय आलं, हां? तर असा प्रश्न विचारते. त्यानंतर मंजू विचारते, तुमच्याकडं कुठून आलं हे कडं, मग आमचं क हे कडं तर किती दिवसापासून गायब होतं, सापडत नव्हतं बिलकुल. सत्याच्या डोक्यात होतं की हे कडं दोन तीन दिवसापासून गायब झालेलं असतं. मुकादमाची बायको बोलते आणि ती खूप रागात असते, मोठे मोठे रडत असते. ती बोलते, जोपर्यंत मी तुला फासावर लटकवत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही सत्या, माझ्या नवऱ्याला तूच मारला आहे, हे प्रूफ आहे कडं म्हणजे. त्यानंतर जी मुकादमाची बायको असते ती सत्याला मारायला लागते, त्याच्या हातावर मारते आणि सत्याच्या आणि मंजूच्या डोक्यात ते मुकादमाच्या बायकोला बाजूला काढतात. त्यानंतर सत्याचे जे वडील आहे ते बोलतात, बाई तुमचं डोकं फिरलं आहे का, सत्या असं कधीही करणार नाही, उगाच काहीही त्याच्यावर आरोप लावू नका. तर जी मुकादमाची बायको असते तिथून निघून जाते. इकडं सत्या आणि मंजू रात्री झोपतात, दोघेही जागाच असतात. सत्या वेगळाच विचार करत असतो, मंजू पण वेगळाच विचार करत असते आणि त्यांना खूप त्रास होत असतो. आणि इकडं जो सत्या असतो तो तात्यासाहेबांना फोन कॉल करून सगळे काही सांगतो की असं असं झालं आहे. सत्या बोलतो, तात्यासाहेब पण सत्याच्या घरी येतात आणि तात्यासाहेब बोलतात, तू काळजी करू नका सत्या, मी लगेच काय आहे ते बघतो, कुठं आहे काय आहे. आणि हा सगळा काही प्लॅन तात्यासाहेबाचाच असतो. तात्यासाहेबांनीच मुकादमाला गायब केलेलं असतं, कारण तात्यासाहेबांना सहन होत नसतं सत्या पुढे गेलेला. पण सत्याला हे काही समजत नसतं. त्यानंतर जे तात्यासाहेब असतात ते फोन करतात कोणाला तरी आणि सांगतात की लवकरात लवकर शोध घ्या मुकादमाचा. त्यानंतर इकडं सत्या दुसऱ्या दिवशी सकाळी आवरून सावरून निघालेला असतो. मंजू बोलते, सत्या स्वतःची काळजी घे, नाही तर मी येते तुझ्यासोबत. तर सत्या बोलतो, काळजी करू नका वाघमारे, मी येतो पोलीस स्टेशनला जाऊन, कारण मला तिथं जाऊन येणं गरजेचंच आहे. त्यानंतर जी मंजू असते ती बाहेर येते, सत्या पण बाहेर आलेला असतो आणि ते बघून जी मंजू असते ती बोलते, काळजी घे सत्या, नाही माझा जीव आहे तुझ्यामध्ये. सत्या बोलतो, वाघमारे उगाच किटकिट करू नका आणि हे बघा स्वतःची काळजी घ्या, उगाच तनफन तनफन करू नका. त्यानंतर तो बलमा असतो, सत्या निघणार तेवढ्यात तिथं बलमा येतो आणि बोलतो, सत्या तुला पोलीस अटक करण्यासाठी येत आहे. सत्या बोलतो, काळजी करू नको बलमा, मी तिकडंच निघालो आहे, पोलीस स्टेशनच्या दिशेने मी निघालो आहे. मंजू विचार करत असते, आता सत्याला जर पोलिसांनी अटक केली तर खूपच अवघड होईल असा विचार करत असते. आता येणाऱ्या भागामध्ये काय इंटरेस्टिंग घडतं हे बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.